नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी झणझणीत असा मेथीचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मी मेथीची भाजी घेतलेली आहे, छानपैकी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही बारीक अशी कट करून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण वाटण तयार केलेलं आहे. 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी लसूण आणि अर्धा चमच जिरे हे वाटून घेतलेलं आहे, ते घालूया. छानपैकी तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये बारीक कट केलेली मेथी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. छानपैकी परतून घेऊया. यामध्ये शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत, थोडेसे मोठे मोठेच वाटलेले आहेत, ते घालूया. मस्त असे आपण थोडा वेळ परतून घेऊया. आता आपला झणझणीत असा मेथीचा ठेचा तयार झालेला आहे, काढून घेऊया. मस्त असा झणझणीत मेथीच्या भाजीचा ठेचा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.